गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तर आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचे मोदक, एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये. तर मी इथे हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आहे. आता आपण काय करायचं, थोडं थोडं पाणी घालून याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. पाणी एकदम घालायचं नाही, नाही तर काय होतं आपलं पीठ मऊ पडतं, त्यामुळे थोडं थोडं घालून ते मळून घ्यायचं.
या अगोदर मी तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक करून दाखवलेले आहेत. तुम्ही जर पाहिला नसाल तर नक्कीच चॅनलवरती जाऊन पहा. आता मी इथे बघा गोळा तयार करून घेतलेला आहे. मोदकाचं सारण बनवण्यासाठी इथे मी विळीवरती खोबरं किसून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एका गॅसवरती एक पातेलं ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपण जे खोबरं किसलेलं आहे ते सर्व घालून घ्यायचं आहे. इथे मी ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. इथे मी 2 नारळ घेतलेले होते. आता हे आपण ना सर्व खोबरं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्या खोबऱ्यामध्ये आपण गूळ पण घालणार आहोत, परंतु आधी हे थोडंसं परतून घ्यायचं खोबरं आणि त्यानंतरच आपण त्यामध्ये गूळ घालायचं. तुम्ही इथे खोबरं कमी जास्त करू शकता. आता मी इथे बघा गूळ घातलेला आहे खोबऱ्यामध्ये. गूळ मी पहिल्यांदाच किसून घेतलेलं होतं. आता हे आपण ना मिक्स करून घ्यायचं, खोबरं आणि गूळ मिक्स करून घ्यायचं आहे. हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता ते मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोचतात ते. आता मी इथे गूळ आणि खोबरं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये ना 1 चमचा वेलची पावडर घालणार आहे. आता हे आपण सर्व मिक्स करून घ्यायचं आणि 10 ते 15 मिनटं तरी आपण हे मिक्स करत राहायचे. जे गुळाचे आपले खडे असतात ना ते पूर्णपणे याच्यामध्ये विरघळले पाहिजे, खडा ठेवायचा नाही आहे. बघा इथे मी कशा पद्धतीने सारण तयार केलेलं आहे. आता आपलं ना सारण तयार झालेलं आहे. तर आता मी एका हे भांड्यामध्ये काढून घेणार आहे. बघा खूप छान असं ना तयार झालेलं आहे. आता आपण इथे पळीपाटावरती एक मोठा असा पिठाचा गोळा करून घेतलेला आहे. जसा आपण ना पुरी लाटताना कसा मोठा गोळा घेतो करून ना त्या पद्धतीने घेतलेला आहे आणि त्याला मी सुकं पीठ लावून घेतलं आहे. आता हा गोळा ना मी मोठी अशी याची पोळी लाटून घेणार आहे.
एकदम अशी पातळ नाही करायची, थोडीशी जाडसर ठेवली तरीही चालेल. या पद्धतीने हे बघा, अशा पद्धतीने मोठी अशी मी एकच पोळी लाटून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर छोट्या छोट्या मी इथे बघा भाग केले आहेत पुरीसारखे. पुरीला जसं आपण छोटे छोटे करतो ना त्याप्रमाणे. आता हे आपण ना एक हातावर घ्यायचं आहे बघा, एकदम मी जाड पण केली नाही आणि पातळ पण केलेली नाही. आता याच्यामध्ये मी जे मोदकाचं सारण बनवलं होतं ते आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. सारण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता जे आपण आतमध्ये सारण भरतो ना ते असं एकत्र करून घ्यायचं आणि जे आता आपण इथे हे कळ्या पाडायला सुरुवात करायची आहे. काय होतं, गव्हाचं पीठ असल्यामुळे थोडंसं चिकट होतं, म्हणून काय करायचं आपण जर हाताला चिकटत असेल ना तर हाताला आपण सुकं पीठ लावून घ्यायचं, नाहीतर मग थोडंसं घी किंवा तेल हाताला लावलं तरीही चालेल. आणि असे आपण छोट्या छोट्याशा कळ्या पाडून घ्यायच्या. मोदकाला ना आपल्या कळ्या पाडून झालेल्या आहे. आता काय करायचं, त्या कळ्यांना आपण दोन बोटाच्या साहाय्याने असं जवळ करायचे आहे बघा, असं एकत्र. आणि हे पुढचं टोक हे बघा, छान आपला बघा modak तयार झालेला आहे. असेच आपण ना सगळे करून घ्यायचे आहेत. मोदक ना मी इथे सर्व करून घेतलेले इथे पाहू शकता, खूप छान असे झालेले आहेत. आता आपण ना हे तळून मोदक तळण्यासाठी मी इथे तेल ठेवलेलं आहे. तेल आपलं गरम झालं आहे का आपण पाहायचं आहे, तर त्यासाठी मी इथे छोटासा एक आहे बघा. जास्त पण तेल गरम करायचं, modak आपले ना काळपट असे पडतात. मी आता काढून घेतलं आहे पीठ आणि आता तेल आपलं गरम झालेलं आहे. आता मी या तेलामध्ये ना modak तळून घेणार आहे, ते पाहू शकता तुम्ही. आता मी इथे एक एक करून modak तेलामध्ये सोडून घेतलेला आहे. गॅस एकदम बारीक पण करायचा नाही आणि फुलही करायचा नाही आहे. मीडियम आचेवरती हे आपण modak तळून घ्यायचे आहे. हे modak तळायला जास्त वेळ लागत नाही, फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये हे modak आपले ना तयार होतात.
तुम्ही जर या पद्धतीने कधी ना म्हणजेच गव्हाच्या पिठाचे मोदक जर बनवले नसाल तर नक्की या पद्धतीने करून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. आता आपण हे मोदक छानपैकी असे ना सर्व बाजूने तळून घेणार आहोत. हे बघा, खूप छान असा याला ना कलर पण आलेला आहे. हे बघा, इथे पाहू शकता तुम्ही, खूपच छान खायला तर एकदम एवढे टेस्टी लागतात ना.
गव्हाच्या पिठाचे मोदक करायला एकदमच सोपे आहे ते बघा. आता हे आपले ना मोदक तयार झालेले आहे. तुम्हाला मी एका डिशमध्ये काढून दाखवते.